2 दिवसांपूर्वीच गुरुपौर्णिमेच्या मुहूर्तावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्ली दौरा केला होता. शिंदेंच्या अचानक दिल्लीवारीमुळे राज्याच्या राजकारणात उलटसुलट चर्चा रंगलेल्या आहेत. आता शिंदेंच्या याच दिल्लीवारीबाबत सामनाच्या रोखठोक सदरातून मोठा दावा करण्यात आलाय. ठाकरे बंधूंच्या एकीमुळे शिंदे आणि त्यांच्या शिवसेनेतील नेत्यांना भीती वाटू लागल्याचा दावा करण्यात आलाय. त्यामुळे दिल्लीमध्ये उपमुख्यमंत्री शिंदेंची अमित शहांसोबत बैठक झाल्याचा दावा सामनामधून केला गेलेला आहे. ठाकरे बंधूंच्या एकीमुळे निर्माण झालेलं वादळ फडणवीस रोखू शकत नाहीत, त्यासाठी मी भाजपमध्ये येतो, मला मुख्यमंत्री करा अशी गळ शिंदेंनी शहांना घातल्याचा दावा सामनाच्या रोखठोकमधून करण्यात आलाय. पाहुयात सामनाच्या रोखठोकमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे. हिंदी सक्तीविरोधात ठाकरे बंधू एकत्र आले, मात्र त्यांची राजकीय युती अद्याप जाहीर झाली नाही. ती युती होणं गरजेचं आहे, तर महाराष्ट्राला नवी दिशा मिळेल. मराठी एकजुटीचं वादळ निर्माण झालेलं आहे, ते पाहून दिल्ली आणि महाराष्ट्राचे सध्याचे सत्ताधारी हादरलेत. आपलं राज्य पत्त्यांच्या बंगल्याप्रमाणे कोसळेल अशी भीती एकनाथ शिंदेंना वाटली. एकनाथ शिंदे हे चिंताग्रस्त होऊन लगेच दिल्लीमध्ये गेले. त्यांचे गुरु अमित शहांना भेटले. महाराष्ट्रात सध्या जे घडतं आहे ते थांबवा, फडणवीसांना हे वादळ रोखता येणार नाही. यावर अमित शहांना विचारलं काय करायचं, त्यावर शिंदे म्हणाले मी माझ्या लोकांसह भाजपमध्ये येतो, मला मुख्यमंत्री करा, हे सर्व रोखण्याची गॅरंटी देतो. शहा आणि शिंदे यांच्यामध्येही चर्चा झाली आणि अशी चर्चा झाल्याची शिंदे गटात चर्चा सुरू आहे.